शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गड मानल्या जाणाऱ्या विक्रोळी विधानसभेत ठाकरे गटाला मोठा राजकीय धक्का बसलाय. उबाठाचे अनेक निष्ठावान शिवसैनिक मोठ्या संख्येने शिवसेना शिंदे गटात प्रवेशले आहेत. विक्रोळीत पार पडलेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना नेते व राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी नव्या सदस्यांचे स्वागत केले. या सोहळ्यात विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीने पक्षप्रवेशासोबतच विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच रिक्षा चालकांना विमा वाटपही करण्यात आले. स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठी उपस्थिती, घोषणाबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात झालेला हा कार्यक्रम विक्रोळीच्या राजकीय वातावरणात चैतन्य घेऊन आला.
कार्यक्रम अनिल पांगारे यांच्या विभागामध्ये हा संपन्न होतोय. ह्या कार्यक्रमाला आता सर्व मान्यवर आलेले आहेत. हे जे काय आता ज्यांनी प्रवेश केले त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झाली. काळजी करायचं कारण नाही, किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
आहे. कोणी किती एकत्र आलं तरी महायुतीचाच भगवा फडकणार, असं भरत गोगावले यांनी यावेळी सांगितलं.
आज आपल्या शिवसेना म्हणजे उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे. डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत, एक 50-100 लोक आहेत जे आपल्यात आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडली आहे. तसंच आम्ही आज इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतला आहे.
तर आम्ही उबाठाला विक्रोळीत खिंडार पाडले आहे, असं अनिल पांगारे यांनी यावेळी सांगितलं. या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर विक्रोळीतील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडेल असा अंदाज व्यक्त केला जात असून आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा घडामोडींचा निर्णायक टप्पा मानला जातोय. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.